मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे उमेदवारीसाठी निश्चिंत असलेले श्री अरुण घुगे यांनी प्रभागामध्ये प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे श्री अरुण घुगे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रभाग क्रमांक 10मधील नागरिकांशी सुसंवाद आणि भेटीगाठी सुरू केल्या आहेत. श्री अरुण घुगे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण केले, नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. श्री अरुण घुगे यांच्या समवेत माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ रेखा अरुण घुगे, अक्षय घुगे आणि श्री अरुण घुगे यांचा मित्रपरिवार आणि हितचिंतक प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले. प्रभागात फिरल्यानंतर नागरिकांच्या, महिलांच्या प्रचंड प्रतिसादामुळे श्री अरुण घुगे हे उत्साहित झाल्याचे दिसून आले.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.